नमस्कार. Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ MPSC गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात स्वागत करते. आपण ऐकत आहोत व्यक्तिविशेष या सत्रातील आजच्या विशेष व्यक्ती Winston Churchill यांच्याबद्दल. 30 नोव्हेंबर 1874 रोजी त्यांचा जन्म झाला होता. ब्रिटनच्या युद्धकाळातील पंतप्रधान, वृत्तपत्रकार, साहित्यिक व एक थोर राजकारणपटू म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांचे पूर्ण नाव विन्स्टन लेनर्ड स्पेन्सर चर्चिल हे आहे. ब्रिटनच्या प्रसिद्ध मालबरो या उमराव घराण्यात त्यांचा ऑक्सफर्डशायर येथे जन्म झाला. वडील लॉर्ड रँडॉल्फ हे एक तडफदार, बंडखोर गणले जाणारे संसदेचे सदस्य होते, तर आई जेनेट ही देखणी आणि न्यूयॉर्क येथील लेनर्ड जेरोम या लक्षाधीशाची मुलगी होती. साहजिकच विन्स्टन यांचे बालपण लाडात गेले व त्यास अनौपचारिकरित्या घरातच प्राथमिक शिक्षण देण्यात आले. प्राथमिक शिक्षणानंतर विन्स्टननी हॅरो या जगदविख्यात विद्यालयात प्रवेश केला. एक अत्यंत हूड व अभ्यासात मागे असा विद्यार्थी म्हणून विन्स्टन यांची प्रथम ख्याती होती. हॅरोमध्ये काही दिवस शिक्षण घेऊन त्यांनी सँडस्टरच्या लष्करी शाळेत प्रवेश मिळवला. त्यांच्या स्वभावास जुळेल असे वातावरण व आवडता विषय मिळाल्याबरोबर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा तेथे झपाट्याने विकास होऊ लागला. लष्करी शिक्षणानंतर 1894मध्ये त्यांनी चौथ्या हुस्सार पलटणीमध्ये प्रवेश मिळवला. नुसते सैनिक म्हणून जगण्यात त्यांना समाधान नव्हते, म्हणून 1895मध्ये त्यांनी क्युबा येथील बंड शमविण्यात स्पेन सरकारच्या वतीने भाग घेतला. यावेळी डेली टेलिग्राफ या वृत्तपत्रातून युद्धाचे वृत्त प्रसिद्ध करून त्यांनी आपल्या वृत्तपत्रीय जीवनास प्रारंभ केला. पुढील वर्षी त्यांची नेमणूक भारतात झाली. मालकंद खोऱ्यातील एका लहानशा लढाईत त्यांनी भाग घेतला आणि अलाहाबादच्या पायोनीर या पत्रासाठी इतिवृत्ते पाठवली. या लढाईवर the story of the Malakand field force 1898 हे पुस्तक लिहून त्यांनी साहित्य क्षेत्रात पदार्पण केले. सेनापती किचनरेच्या मनाविरुद्ध त्यांनी 1898मध्ये सुदानच्या मोहिमेत भाग घेतला. तसेच त्यावर्षी ते बोअर युद्धाच्या प्रसंगाने दक्षिण आफ्रिकेत मॉर्निंग पोस्ट या वृत्तपत्राचे बातमीदार म्हणून गेले. तिथे ते शत्रूंच्या हातात सापडले. युद्धकैदी असताना विलक्षण धाडसाने त्यांनी आपली सुटका करून घेतली आणि पुन्हा सैन्यात प्रवेश करून बोअर युद्धात ब्रिटिशांना यश मिळवून देण्यात हातभार लावला. हुजूर पक्षातर्फे 1900मध्ये ते ब्रिटिश संसदेवर निवडून आले. संसदेत एक प्रभावी वक्ता म्हणून त्यांनी कीर्ती मिळवली. खुल्या व्यापाराचा त्यांनी पुरस्कार केला व 1903मध्ये जोसफ चेंबरलिनच्या जकात धोरणाला कसून विरोध केला. या बाबतीत हुजूर पक्षाशी न पटल्यामुळे त्यांनी तो पक्ष सोडून उदारमतवादी पक्षात प्रवेश केला. 1906च्या सार्वत्रिक निवडणुकीत उदारमतवाद्यांना फार मोठे बहुमत मिळाले. लवकरच त्यांची वसाहतींचा उपसचिव म्हणून नियुक्ती झाली. यावेळी त्यांनी लॉर्ड रॅनॉल्ड चर्चिल 1906 हे चरित्र लिहिले. चर्चिल यांना ब्रिटिश मंत्रिमंडळात प्रवेश मिळाला. एक दोन अपवाद सोडता 1906 पासून 1955 पर्यंत चर्चिल कोणत्या ना कोणत्या तरी खात्याचे मंत्री होते.
बोर्ड ऑफ ट्रेडचे अध्यक्ष असताना 1908 आणि 1910मध्ये गृहमंत्री या पदावर असताना त्यांनी खाणीच्या कामगारांच्या सुरक्षिततेकरता कायदा केला. बेकारांसाठी विम्याची योजना आखली. तत्पूर्वी 1908मध्ये त्यांनी क्लॅमेंटाईन हेजियर या युवतीशी लग्न केले. नौदलाचे 1911मध्ये मंत्रिपद मिळाल्यावर त्यांनी थोड्या काळातच नौदलाची पुनर्रचना केली. यामुळे पहिल्या महायुद्धाच्या सुरुवातीस ब्रिटिशांचे नौदल सुसज्ज होते. नौदलाला वायुदलाची जोड देण्याची कल्पना काढून त्यांनी जर्मन चढाई थोपवून धरली. दार्दानेल्सच्या सामुद्रधुनीतून तुर्कस्तानावर हल्ला करण्याची त्यांची योजना अयशस्वी झाली आणि गलीपलीच्या सुप्रसिद्ध लढाईत 1915ची ही लढाई होती. यात ब्रिटिश सैन्याचा मोठ्या प्रमाणात संहार झाला. याचा दोष साहजिकच चर्चिलवर लादण्यात आला. त्यामुळे लढाईसाठी सर्वपक्षीय संमिश्र सरकार स्थापन झाल्यावर हुजूर पक्षीय पुढाऱ्यांनी चर्चिलना आरमार खात्यातून काढून टाकण्याची मागणी केली. पंतप्रधान ॲक्सिवतने ती मागणी मान्य करून चर्चिल यांच्याकडे दुसरे गौण खाते दिले. या अपमानामुळे त्यांनी राजीनामा देऊन पुन्हा सैन्यात प्रवेश केला. तथापि 1916मध्ये त्यांचे मित्र लॉईड जॉर्ज हे मुख्य प्रधान झाले. तथापि जुलै 1917मध्ये चर्चिल यांची युद्धमंत्री म्हणून नेमणूक झाली. या पदावर असताना त्यांनी निवृत्त झालेल्या सैनिकांची योग्य ती व्यवस्था लादून दिली. यावेळी रशियन क्रांतीस त्यांनी कडवा विरोध करून डाव्या लोकांचे शत्रुत्व पत्कारले. ऑक्टोबर 1922मध्ये हुजूर पक्षाने लॉईड जॉर्ज यांच्या संयुक्त मंत्रिमंडळाचा पाठिंबा काढून घेतला आणि ते मंत्रिमंडळ बरखास्त झाले. नवीन निवडणुकीमध्ये चर्चिल यांचा पराभव झाला. उदारमतवादी पक्षाने मजूर पक्षास पाठिंबा देऊन त्यांचे सरकार सत्तेवर आणल्याबद्दल त्यांना खूप राग आला. ही गोष्ट त्यांना सहन झाली नाही. ते मजूर पक्षाचे कडवे विरोधक होते. म्हणून उदारमतवादी पक्ष सोडून त्यांनी पुन्हा हुजूर पक्षात पदार्पण केले. 1924च्या निवडणुकीत त्या पक्षातर्फे ते संसदेवर निवडून आले. त्यांना अर्थमंत्रीपद प्राप्त झाले. 1929च्या उदारमतवादी पक्षाच्या विजयानंतर जवळजवळ 10 वर्षे चर्चिल यांना राजकीय वनवास लाभला. यापूर्वी त्यांनी the world crisis हे पुस्तक पूर्ण केले. मजूर पक्षाचा नेता रॅमसे मॅकडॉनल्ड यांच्याविषयी त्यांचे प्रथमपासूनच वाईट मत होते. त्यामुळे 1932च्या राष्ट्रीय मंत्रिमंडळात मॅकडॉनल्ड यांनी त्यास कोणतेच मंत्रिपद दिले नाही. हिंदी स्वातंत्र्याचे ते कट्टर विरोधक असल्यामुळे भारतास थोडे तरी अधिकार देण्याचे हुजूर पक्षाचा नेता बाल्डविन यांचे धोरण होते, पण ते Winston Churchill यांना मान्य नव्हते. एवढेच नव्हे तर पुढे दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी अत्यंत बिकट परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी हा अट्टहास सोडला नाही. ते म्हणत, मी काही ब्रिटिश साम्राज्याचे दिवाळे काढण्यासाठी इथे बसलो नाही. म्हणून 1935च्या हुजूर पक्षाच्या मंत्रिमंडळातही त्यांना घेण्यात आले नाही. यावेळी हिटलरच्या वाढत्या सत्तेला पायबंद घालणे आवश्यक आहे असे ते प्रतिपादन करत असे. एवढेच नव्हे तर हिटलर जगावर सर्वंकष युद्ध लादणार असे युद्धाच्या अगोदर 3 ते 4 वर्ष चर्चिल यांनी भाकीत केलं होतं.
पण याकडे कुणी फारसे लक्ष दिले नाही. या काळात त्यांनी आणखी एक पुस्तक Marlborough his life and times हे लिहिले. वरील दोन ग्रंथांमुळे त्यांना भरपूर आर्थिक लाभ झाला आणि साहित्यिक क्षेत्रात त्यांचा नावलौकिक वाढला. दुसरे जागतिक युद्ध 1939मध्ये सुरू झाले. चर्चिल यांना प्रथम आरमार खात्याचा मंत्री म्हणून बोलवण्यात आले आणि वर्षाच्या आतच 1940मध्ये त्यांची नेमणूक संमिश्र सरकारात पंतप्रधान म्हणून झाली. ही वेळ ब्रिटिश साम्राज्याची काळवेळ होती. हिटलरचे विजयी सैन्य चौफेर चढाई करत होते. Poland, Holland, Belgium, Norway, France अशा देशांनी एकापाठोपाठ एक शरणागती पत्करली होती. जर्मनीच्या अमानुष विस्ताराला आळा घालून लोकशाहीचे संरक्षण करणे हा तत्कालीन लोकशाहीवादी राष्ट्रांचा मुख्य उद्देश होता. आपल्या पहिल्या भाषणातच त्यांनी रक्त, अश्रू, श्रम व घाम याखेरीज माझ्याजवळ देण्यासारखे काही नाही असे तडफदारपणे सांगून ब्रिटिशांची विजिगीषू वृत्ती उत्तेजित केली. याच झुंजार वृत्तीने इंग्लंडमध्ये त्यांच्या प्रत्यक्ष नेतृत्वाखाली अमेरिकी युद्धात पडेपर्यंत एकट्याने लढत दिली गेली. पुढे त्यांनी अमेरिकेची मैत्री संपादन केली. एवढेच नव्हे तर साम्यवादाबद्दल अंतरी द्वेष असतानाही त्यांनी स्टालिनशी हातमिळवणी करून रशियाबरोबर मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले. इंग्लंड, फ्रान्स आणि अमेरिका या तीन बड्या राष्ट्रात रशियास घेऊन जर्मनीविरुद्ध फळी उघडली. डंकर्क येथील पराभवाने न डगमगता जपान व जर्मनीचा जमेल तिथे पराभव करून ब्रिटनचे नैतिक धैर्य त्यांनी कधीही खचू दिले नाही. इंग्लंडच्या आणि जगाच्या इतिहासात चर्चिल यांचे युद्धकालीन नेतृत्व असामान्य ठरले. पण जर्मनीबरोबरची युद्ध समाप्ती होताच जपानचा पराभव होण्याच्या आधीच झालेल्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाचा संसदेत पराभव झाला आणि मजूर पक्षाला 150 मतांचे मताधिक्य मिळाले. यानंतरची 6 वर्षे विरुद्ध पक्षाचा पुढारी म्हणून त्यांनी संसदेत काम केले. याच काळात मार्च 1946मध्ये अमेरिकेतील फुलटन या शहरात भाषण करताना त्यांनी आगामी शीतयुद्धाच्या धोक्याची जाणीव करून दिली. 1951मध्ये ते पुन्हा हुजूर पक्षाच्या मताधिक्याने पंतप्रधान झाले. पुढे 5 एप्रिल 1955 रोजी प्रकृतीच्या निमित्ताने ते निवृत्त झाले. या काळात त्यांनी दुसऱ्या महायुद्धाचा इतिहास the second world war या शीर्षकाने प्रसिद्ध केला. इंग्रजी साहित्यात यामुळे फार मोलाची भर पडली. याबद्दल त्यांना साहित्यातील नोबेल पारितोषिक मिळाले. साहित्यातील नोबेल पारितोषिक Winston Churchill यांना मिळण्याचे साल होते 1953. उर्वरित आयुष्यात त्यांनी लेखन व चित्रकला यांना वाहून घेतले. A history of the English speaking peoples हे इंग्लंडच्या इतिहासाविषयीचे पुस्तक त्यांनी लिहिले. आपल्या चित्रांचे प्रदर्शन भरवले. लढाईनंतर त्यांना उमरावपद देण्याची सहावे जॉर्ज यांची फार इच्छा होती, पण त्यांनी हाऊस ऑफ कॉमन्स ही सभा सोडण्याचे नाकारले. त्यांच्या इतके दीर्घकाळ मंत्रिपद जगातील कोणाही राजकारणी पुरुषाला अद्याप लाभलेले नाही.
लढवय्या, साहित्यिक, वृत्तपत्रकार, चित्रकार, वक्ता आणि कुशल राजकारणी असा बहुविध मान त्यांना मिळाला. एक बहुश्रुत धुरंधर म्हणून त्यांचे नाव इतिहासात अजरामर झाले. ते लंडन येथे मृत्यू पावले. त्यांचा सरकारी इतमामाने अंत्यविधी झाला. Winston Churchill हे जसे इंग्लंडच्या साम्राज्यास फायदेशीर होते, तसेच भारतासाठी त्यांनी अतिशय द्वेषयुक्त विधाने केली आहेत. Winston Churchill हे महात्मा गांधींचा द्वेष करण्यासाठी देखील प्रसिद्ध राहिले होते. 1940 ते 45 आणि 1951 ते 55 या दरम्यान इंग्लंडचे पंतप्रधान राहिलेले Winston Churchill यांचा 24 जानेवारी हा स्मृतिदिन. जगाच्या इतिहासातलं हे मोठं वादग्रस्त व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या या कारकिर्दीतील काही नाट्यमय घटना जाणून घेऊ. दुसऱ्या महायुद्धात कठीण कालखंडात इंग्लंडला नाझीच्या जर्मनीवर विजय मिळवून देण्यात चर्चिल यांच्या नेतृत्वाची भूमिका निर्णायक होती हे आपण बघितलं. 2002मध्ये इंग्लंडमध्ये एक सर्वे घेण्यात आला होता. सर्वश्रेष्ठ ब्रिटिश म्हणून चर्चिल यांनी साहित्यिक शेक्सपियर, समाजशास्त्रज्ञ चार्ल्स डार्विन आणि अभियंते ब्रुनेल यांना देखील मागे टाकलं होतं. 70 वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीत चर्चिल यांच्या आयुष्यात अनेक वादग्रस्त घटना घडल्या. चर्चिल यांचं व्यक्तिमत्व तसं गुंतागुंतीचं. त्यांच्या आयुष्याला विरोधाभासी किनार होती. त्याचवेळी समकालीनांच्या तुलनेत त्यांचं व्यक्तिमत्व भव्य भासतं असं चर्चिल अर्काइव्ह सेंटरचे संचालक ॲलन पॅकवूड यांनी सांगितलं. बंगालचा जेव्हा दुष्काळ पडला तेव्हाचं चर्चिल यांचं कारकिर्दी समजून घेऊ. ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली असणाऱ्या भारतात 1943 साली बंगालच्या उत्तर पूर्व प्रांतात भयंकर दुष्काळ पडला होता. जपाननं म्यानमारचं अधिग्रहण केल्याच्या पार्श्वभूमीवर हा दुष्काळ होता. या जीवघेण्या दुष्काळात 3 दशलक्ष नागरिकांनी प्राण गमावले. या दुष्काळाच्या वेळी चर्चिल यांनी अवलंबलेलं धोरण टीकेचं लक्ष्य ठरलं होतं. भारताची गव्हाची मागणी देखील चर्चिल यांनी फेटाळून लावली होती. मात्र त्याचवेळी तांदूळाच्या निर्यातीवर आम्ही कसा भर दिला हे चर्चिल ठसवत राहिले, असं चर्चिल सिक्रेट वॉर पुस्तकाच्या लेखिका मधुश्री मुखर्जी यांनी सांगितलं. पुढे त्या म्हणतात, सुटका करण्यात आलेल्या युरोपियन नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणावर गव्हाचा साठा करण्यात यावा अशी मागणी युद्धविषयक कॅबिनेटनं केली होती. भारतातले नागरिक दुष्काळानं होरपळून निघत असताना 1,70,000 किलो ऑस्ट्रेलियन गहू भारताला न देता युरोपियन समुदायाच्या भविष्यासाठी साठवणूक म्हणून जमा करण्यात आला. चर्चिल यांनी या दुष्काळाचं खापर भारतीयांवरच फोडलं होतं. भारताची लोकसंख्या शशांप्रमाणे भसाभस वाढत आहे अशी घोषक टिप्पणीही चर्चिल यांनी केली होती. चर्चिल यांच्या कारकिर्दीला लाभलेल्या मोठ्या कलंकांपैकी एक कलंक हाच होता. दुष्काळाच्या प्रश्नाचं गांभीर्य चर्चिल यांना पटवून देणं कठीण होतं. युरोपात जर्मनीशी सुरू असलेल्या लढाईदरम्यान भारतातल्या दुष्काळाचा प्रश्न तीव्र झाला होता. चर्चिल यांना हा प्रश्न अडथळा वाटला. म्हणूनच या प्रश्नाकडे लक्ष देऊन युद्धविषयक गोष्टींना बाजूला सारावं असं त्यांना वाटलं नाही. चर्चिल एम्पायरचे लेखक टोये यांनी हे मत दिलं आहे. चर्चिल द्रष्टे आहेत आणि त्यांना भविष्याची जाण आहे असं म्हटलं जात असे. बंगालच्या दुष्काळावेळी चर्चिलांचं धोरण फसलंच. दुष्काळाचं संकट भयंकर होतं आणि त्याकडे जागतिक महायुद्धाच्या संदर्भात पाहणं आवश्यक होतं असं पॅकवूड हे म्हणतात.
जागतिक स्तरावर सुरू असलेल्या युद्धात चर्चिलांचा सहभाग होता. अशावेळी प्राधान्यक्रम आणि मागणी यांच्यात समतोल राखणं अवघड असतं. परिस्थिती सातत्यानं बदलून गुंतागुंतीची होत होती आणि प्रत्येक वेळी चर्चिल यांची भूमिका अचूकच असेल असं नाही. गांधी अँड चर्चिल या पुस्तकाचे लेखक हरमन यांच्या मते चर्चिल यांच्या विना दुष्काळाचं संकट अधिक गहिरं झालं असतं. दुष्काळाची व्याप्ती लक्षात आल्यानंतर चर्चिल आणि त्यांच्या नेतृत्वाखालील कॅबिनेटने युद्ध सुरू असताना देखील दुष्काळाची झळ पोचणाऱ्या प्रत्येकाला मदत मिळेल याची काळजी घेतली होती. प्राधान्य कशाला द्यायचं असं ठरवण्यात गोंधळ झाल्यानं ही परिस्थिती ओढवली. इंग्लंडच्या यंत्रणेवर ताण पडला. हे आव्हान आलंच, कारण दुष्काळाचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सुरुवातीपासून उपाययोजना अंमलात आणल्या नव्हत्या असं टोये म्हणतात. जाणून घेऊ Winston Churchill यांची गांधींबद्दलची वक्तव्य. भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल चर्चिल यांची काही ठोस मतं होती आणि वेळोवेळी त्यांनी ती व्यक्तही केली. गांधींसारखा मिडल टेम्पल या इंग्लंडमधील वकिलांशी संबंधित संस्थेमधून वकिली केलेला देशद्रोही माणूस आता अर्धनग्न व्यवस्थेत व्हॉइस रिगल पॅलेस समोर अवतरतो हे उबग आणणारं तर आहेच, पण धोकादायकही आहे असे उद्गार चर्चिल यांनी 1931मध्ये गांधींबद्दल काढले होते. केवळ उपोषणाची धमकी देतात म्हणून गांधीजींची सुटका व्हायला नको असं चर्चिल यांनी कॅबिनेटला सांगितलं होतं. साम्राज्याला धोका असणारा हा वाईट मनुष्य उपोषणानेच गेला तर आपली सुटका होईल असं चर्चिल म्हणायचे. स्वातंत्र्यासाठी अहिंसक मार्गाने लढा देण्याच्या गांधींच्या भूमिकेवर आता चर्चा होत नाही. ज्याप्रमाणे इंग्लंडमध्ये चर्चिल आदरणीय आहेत तसं गांधी भारतीयांसाठी पूजनीय आहेत. मात्र अनेक वर्ष चर्चिल प्रणित ब्रिटिश साम्राज्याला गांधी प्रमुख धोका होते. भारतासंदर्भात चर्चिल यांची भूमिका कडव्या उजव्या विचारसरणीची होती असं चार्मले यांनी सांगितलं. कन्झर्वेटिव्ह, लिबरल्स आणि लेबर या पक्षांचा भारताविषयी दृष्टिकोन बाजूला ठेवू, पण 1929 ते 1939 या दरम्यान चर्चिल यांचे भारताविषयीचे विचार घृणास्पद होते. चर्चिल यांचा गांधींना कडवा विरोध होता. भारत स्वतंत्र राष्ट्र होऊ नये, त्यांचं स्वतंत्र शासन असू नये असं चर्चिल यांना वाटायचं. त्यासाठी त्यांनी स्वपक्षीयांचा विरोधही पत्करला. हिंदुत्ववादी विचारसरणीला त्यांचा विरोध होता. चर्चिल यांचा पवित्रा एखाद्या हुकुमशहाला शोभण्यासारखा होता असं चार्मले सांगतात. भारतीयांना प्रशासनाचं स्वातंत्र्य देणं म्हणजे ब्रिटिश साम्राज्याचा ऱ्हास आणि नागरिकीकरणासाठी शेवट असेल अशी प्रचंड भीती चर्चिल व्यक्त करतात. 1930च्या दशकात कन्झर्वेटिव्ह पक्षातल्या अँथनी इडनसारख्या युवा नेत्यांचा चर्चिल यांच्यावर विश्वास नव्हता, कारण चर्चिल यांची उजव्या विचारसरणीच्या लोकांशी जवळीक होती. 1930च्या दशकात हिटलर संदर्भातल्या चर्चिल यांनी दिलेल्या धोक्याच्या इशाऱ्यांकडे लक्ष का दिलं गेलं नाही असा प्रश्न लोक उपस्थित करतात. 1930च्या पूर्वार्धात गांधींनी मांडलेले विचार आणि थोड्या कालावधीनंतर चर्चिल यांनी मांडलेले विचार यात साम्य होतं.
असंही नंतर दिसून आलंय. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Winston Churchill या बहुअंगी व्यक्तिमत्वाबद्दल आपण जाणून घेतले. त्यांच्या कर्तृत्वाच्या सर्व पैलूंबद्दलही आपण जाणले. व्यक्तिविशेष या सत्रातील Winston Churchill यांच्याविषयी सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. धन्यवाद.